नमस्कार, सावंत युवराज पंढरपूर. शेतकरी बांधवांनो, आज आपण करमाळा तालुक्यामध्ये बोरगाव गावी आलोय आणि जो प्लॉट तुम्ही पाहताय आता या ठिकाणी केळीचा, हा मनोहर शिंदे साहेबांचा प्लॉट आहे. तर हा खोडवा प्लॉट आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही काय करतोय, इथले बिजोई कंद केळीच्या बुडातले ते काढतोय आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये थोडीशी तुटाळी 400-500 त्या ठिकाणी आम्ही ते कंद लागण्यासाठी काढतोय. तर आज बऱ्याचशा शेतकऱ्यांना कंद काढायला अडचण येते किंवा कुठल्या पारीनं किंवा पारीची साईज कशी असते, पार चपटी कशी केली पाहिजे किंवा कंद कसा काढला पाहिजे आणि कोणत्या झाडाचा काढला पाहिजे, ही सगळ्यात मोठी अडचण आहे शेतकरी बांधवांसाठी. तर आज मी पहिल्यांदा हा व्हिडिओ बनवतोय खास आपल्या जी लोक कंदाची लागवड करतायत किंवा तुटाळीसाठी बाहेरून रोपं आणतात किंवा अंतर जास्त असल्यामुळे त्यांना रोपं उपलब्ध होत नाहीत, तर थोडीफार रोपं म्हणजे 200, 250, 400, 500 जर लागत असेल तर अशा लोकांनी आपल्याच आजूबाजूच्या बागेतले कंद काढून त्याच्यावरती प्रक्रिया करून ते कंद तुमच्या बागेमध्ये लावू शकता. तर सध्या पाऊस पडतोय, थोडंसं ढगाळ वातावरण आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला कंद कसा काढायचा आणि कोणत्या झाडाचा काढायचा ते दाखवतो. तर पहिल्यांदा ते अशा पद्धतीचे आपल्याला पार पाहिजे लोखंडी. तर या पारीची उंची साधारण एक 5 फूटच्या आसपास या पारीचं उंची आहे आणि जे खालचं टोक आहे ते थोडंसं आपण असं चपट करून घेतलंय, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आम्ही फिरवून दाखवतो. तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या झाडाचा कंद काढायचा, कसा काढायचा, झाडाची साईज किती पाहिजे, कंदाचं वजन किती पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती होणार आहे. फक्त व्हिडिओ आज सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, कंद काढत असताना कंदाचं वजन साधारण 400 ग्राम ते 750 ग्राम पर्यंत पाहिजे. तो कंद चांगल्या पद्धतीनं बागेमध्ये सेट होतो आणि त्याचं वाढ चांगल्या जवळपास 80-90% त्याची उगवण क्षमता जास्त आहे. आणि जर तुम्ही कवळा कंद किंवा लहान कंद काढला तर त्याची वाढ व्यवस्थित होणार नाही आणि तुमच्या लक्षामध्ये येणार नाही. या ठिकाणी मी आता तुम्हाला झाड दाखवतो. तर आपण ही विळा घेतलेला या ठिकाणी. तर हे बघा तुम्ही, या झाडाचं तुम्हाला मी सांगतो, झाड असं पाहिजे त्याचं बूट साधारण आपल्या हातामध्ये मावल त्या हिशोबाचं पाहिजे. तर पहिल्यांदा मी काय करतो तुम्हाला हे दाखवतो. तर साधारण अशा पद्धतीनं ते कट करून घ्यायचं आपल्याला. कट करून घेऊन आपल्याला 4 बोटं त्याची साईज खाली ठेवायची आहे. मित्रांनो, तर तुम्हाला थोडा पाऊस पडतोय त्याच्यामुळे मला व्यवस्थित माहिती देता येणार झाले, तरी आता व्हिडिओ चालू आहे तर तुम्हाला मी दाखवून देतो. तर अशा पद्धतीने आपण ड्रीप थोडंसं बाजूला घेतलंय.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आपण कंद काढून घेतो. तर ह्याची साईज आणि याचं वजन साधारण कंद 450 ग्राम ते 750 ग्रामचा कंद, हे कंद अशा पद्धतीनं आपल्याला याचा एकदम लाल बुंद असा कलर पाहिजे, तर ही कंद चांगल्या पद्धतीनं लागण होतं. ते जमिनीमध्ये कंद लावत असताना हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि 100 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम 22 टीन मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही असा टाप जर घेतलं एक 50 ग्राम किंवा 60 ग्राम तरी चालू शकतो. ते कंद 4 बोटं वरती ठेवायचा, इथून कट करायचा, बुचकाळून एक 10-15 मिनिटं ठेवायचा आणि ज्या ठिकाणी लागण करताय त्या ठिकाणी तुम्ही लागण करू शकता. तर एक विनंती अशी की शेतकरी बांधवांना, पूर्ण महाराष्ट्रभर मी केळी कन्सल्टिंगचं काम करतो, म्हणजे तुम्हाला लागणीपासून हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण आपण मार्गदर्शन ट्रीटमेंट त्या ठिकाणी करतो. कोणी कंद काढून द्या म्हणून प्लीज फोन करू नका. ज्या व्यक्तीची माझ्याकडे बाग आहे, ज्या शेतकऱ्यांची माझ्याकडे बाग आहे, अशा लोकांना जर काय आर्थिक अडचणी येत असेल कंद काढण्याबद्दल तर त्या ठिकाणी जाऊन मी स्वतः कंद त्यांना काढून दाखवत असतो. एक 5-10 कंद काढून दाखवल्यानंतर समोरच्या व्यक्तीच्या लक्षामध्ये येतं कंद कशा पद्धतीनं काढायचा. तो कंद काढून त्यांना व्यवस्थित दाखवल्यानंतर ते स्वतः काढून घेत आहेत. तर शेतकऱ्यांना जर केळीबद्दल काय अडचण असेल, रोगाबद्दल काय समस्या असेल तर जरूर माझा यूट्यूबवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फोन करा. धन्यवाद.